हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. तर मैत्रिणींनो, एक जूनपासून ते एक तीस ऑगस्टपर्यंत जी आपल्याला मुदत दिलेली आहे, तर ही मुदत वाढ करून दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झालेले आहे. तर कागदपत्र भेटत नाही आहे, तर इकून तिकून कागदपत्र जर भेटले तर नेमकं आपलं जे अकाउंट आहे तर ते कुठलं अकाउंट पाहिजे आहे, जनधन अकाउंट पाहिजे का की कोणतं अकाउंट पाहिजे आहे, तर या अकाउंट संबंधित आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला अकाउंटविषयी जो प्रश्न असेल तो पूर्ण तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. तर महिन्याला पंधराशे रुपये तर म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये मिळणार आहे. तर याचाच आनंद हा सर्व म महिला मंडळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती दिसून येत आहे. तर त्यामध्ये पंधरा वर्ष म्हणजे जे आपल्याला कागदपत्र सांगितलेले आहे तर त्या कागदपत्रामध्ये पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला होता आणि डोमायसिल म्हणून एक दाखला होता. तर ते दाखले म्हणजे ते दाखल्यांचं ऑप्शन हे मायनस करून तर त्याच्यामध्ये तुमचं रेशन कार्डसुद्धा चालू शकतं, जे प पंधरा वर्षापूर्वीचं चालत आलेलं आहे. तर त्यामध्ये रेशन कार्डसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर त्यानंतरचं जे आहे तर ते तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर जे आता सांगितलं ते रेशन कार्ड, त्याच्यात स्व सा शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला. आणि हे जन्म दाखला जर नसेल तर तुम्ही आपला शाळा सोडल्याचा दाखला आणि मतदान कार्डाचा झेरॉक्ससुद्धा देऊ शकता. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी रेशन कार्ड दाखला दिलेला आहे. तर जे काही अगोदर अटी होत्या त्या अटी आता पूर्ण कमी करून त्याच्या त्याला ऑप्शन दिलेले आहे. तर ते ऑप्शन सर्वांकडे उपलब्ध आहेच. आणि राहिला विषय फक्त आपल्या बँक खात्याचा, तर त्यामध्ये जे आणि त्याच्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे हमीपत्र. तर हमीपत्र भरताना तुमचं स्वतः तुम्ही स्वतः तिथं पाहिजे आहे, कारण तुमचा एक फोटो आणि तुमची सही ही खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये हमीपत्र या तुम्ही ऑनलाईनसुद्धा भरू शकता, म्हणजे तुम्ही ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता किंवा ऑफलाईनसुद्धा भरू शकता. तर ऑफलाईन म्हणजे आपण जे अंगणवाडीमध्ये ज्या सेविका असतात तर त्यांच्याकडे सुद्धा हा फॉर्म आता भरता येऊ शकतो. त्याचबरोबर फॉर्म भरणे आणि अनिवार्य आहे, म्हणजेच निशुल्क आहे. तर त्याच्यामध्ये कुठलीही मग तुमच्याकडून फी ही घेतली जाणार नाही किंवा कुठेही तुम्ही बळी पडू नका, जेणेकरून समोरची व्यक्ती म्हणाल की अर्जंट कागदपत्र देतो, अर्जंट तुमचं काम करून देतो तर पैसे द्या, तर असं असेल तर सरळ तक्रार करा, कुठेही बळी पडू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचे बँक खाते. तर या म यामध्ये खूप सारे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तर यामध्ये जुने खाते चालेल का, त्यानंतर किती बँक खातं, तर त्यानंतर कोणतं बँक खातं लागेल, तर जॉईन अकाउंट चालेल का, पोस्ट ऑफिसचे खाते चालेल का, त्यानंतर खाजगी बँक खाते आहे ते चालेल का. तर यामध्ये जो महत्त्वाचा प्रश्न आहे तर त्यामध्ये जनधन खाते आहे, तर हे जनधन खाते चालेल का? अशा ए टू झेड प्रश्नांचे उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामध्ये फॉर्मवर दहा नंबरचा जो प्रश्न आहे तोच त्याच प्रश्नाचे हे सर्व माहिती आहे. तर बँक खातेदाराचे नाव, तर बँक खातेदाराचे नाव, नावाचा तपशील, त्यानंतर बँकेचे नाव आणि बँक खाते क्रमांक, E E F S C code. आता ई एफ सी कोड म्हणजे काय? तर ई एफ सी कोड म्हणजे ब भारतातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी बँक चालू शकते त्या बँकेला हा E F I C code असतो. तर सरकारी असते अधिकारी सरकारी अधिकारी या बँकेचे असतात. तर जी बँक आधार लिंक करू शकते ती सरकारी बँक असते. तर खाजगी बँकेला किंवा खाजगी बँक जरी असेल आपली तरी ती चालेल, पण तिला के वाय सी करण्याचा अधिकार पाहिजे. तर अशी कोणतीही बँक असो जिला म्हणजे तुमची जनधन बँक असो, तुमची खाजगी बँक असो, तुमची स्टेट बँक असो, तर त्या बँकेला E F S C code हा अधिक असणे गरजेचे आहे. अशा गोष्टी ज्या बँकेंना असतात की अशा बँक बँकेत चालणार आहे. तर यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, त्याचबरोबर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्या त्याच्यानंतर bank of Maharashtra, Union Bank, अशा सगळ्या बँक या खात्यासाठी चालणार आहे. फक्त त्या बँकेला आधार लिंक करणे आणि के वाय सी करण्याची हे पाहिजे, गरज पाहिजे आणि F I F S C code असला पाहिजे. तर त्यामध्ये तुमची बँक कोणती आहे हे अगोदर तुम्ही तपासून बघा, जेणेकरून नंतर तुम्हाला त्या बँकेचे म्हणजे जे काही आपले डॉक्युमेंट आहे ते परत पुन्हा गोळा करण्याची गरज नाही. तर तुमचा तुमची कोणतीही बँक असेल तर तुम्ही त्या बँकेला तुमचे आधार कार्ड जर लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करून घ्या आणि हा जो कोड आहे E F S C code, तर हा कोड आहे का हे अगोदर जाणून घ्या. हे दोन गोष्टी ज्या बँकेमध्ये होतात ती बँक तुम्हाला चालू शकते, म्हणजेच ती आपली राष्ट्रीयकृत बँक मानली जाते. तर त्यानंतर जॉईंट खाते चालेल का? तर जॉईंट खाता हे चालणार आहे, परंतु त्या खात्यामध्ये पतीच्या अगोदर पत्नीचं नाव पाहिजे, म म्हणजे तुमचं एक नंबर अकाउंट पाहिजे. तर असं जर असेल तर, आणि स सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमचंच आधार कार्ड त्या बँक खात्याला जॉईन पाहिजे. म्हणजे जॉईंट खातं जर असेल तर शक्यतो पतीचं आधार कार्ड जॉईन असतं, परंतु तुमचं जर आधार कार्ड त्या खात्याला जॉईन असेल तर तेच खातंसुद्धा चालू शकतं. तर ही आहे सर्व आपली बँक खाते संबंधाविषयीचा महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वात महत्त्वाचा, कुठलीही घाई करू नका. दोन महिने आपल्याला दिलेले आहे, दोन महिन्यामध्ये पूर्ण आपली जी आहे ती प्रोसेस पूर्ण होणार आहे. आणि असं नाही की एक नंबर आपण फॉर्म भरला आणि लगेच आपल्या खात्यावर पैसे चालू झाले, असं काहीही नाही आहे. दोन महिने पुरेपूर फॉर्म भरण्यासाठी दिलेले आहे आणि एक जुलैपासून तुमचं अकाउंट चालू होणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओसमोर तो व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.